तर सियानाने हे छान असं क्रिएशन केलेलं आहे.
ओपनिंग आहे मग ह्याच्यातून काय मस्त झालंय पण.
छानच झालं ना?
खूप भारी झालंय.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी छान अशी रेडी झालेली आहे. मस्त असा इंडियन एथनिक ड्रेस वेअर केलेला आहे. दाखवते तुम्हाला थोड्या वेळातच कसा आहे लुक ते. पण आज मी चाललेली आहे सियानाच्या स्कूलमध्ये, म्हणजे सिया शौर्यच्या स्कूलमध्ये. दरवर्षीच माझा प्रयत्न असतो की मुलांच्या स्कूलमध्ये इथे america मध्ये जाऊन दिवाळी काय आहे, दिवाळीचं महत्त्व काय आहे, भारतामध्ये किती मोठ्या प्रमाणावरती दिवाळी साजरी होते, दिवाळीला आपण काय काय करतो आणि म्हणजे एकूणच दिवाळीचं महत्त्व, दिवाळी फेस्टिवल कसा आपण सेलिब्रेट करतो हे मुलांपर्यंत पोहोचवायचं, ह्या नवीन पिढीला सर्व समजवून सांगायचं की आमचं कल्चर किती स्ट्रॉंग आहे. ऑलरेडी they know, पण तरीसुद्धा दरवर्षी परत परत सांगितल्याने मुलांच्या मनामध्ये ते रुजू होतं, त्यांना त्याचा एक इम्पॉर्टन्स कळतो आणि त्यांना आपल्या इंडियन संस्कृतीबद्दल सुद्धा समजतं. तर दरवर्षी माझा प्रयत्न असतो की काही इंडियन पेरेंट्स आहेत त्यांच्यासोबत ग्रुप फॉर्म करायचा आणि त्यानंतर स्कूलमध्ये जायचं, मुलांकडनं क्राफ्ट्स करून घ्यायचे, त्याच्यानंतर त्यांना गोष्ट सांगायची, म्हणजे दिवाळीबद्दलचं स्टोरी बुक ते लायब्ररीमध्ये मिळून जातं किंवा ऑनलाईनसुद्धा खूप सारे अवेलेबल असतात, तर ते मुलांना वाचून दाखवायचे. कारण की तुम्ही जेव्हा पुस्तकांमधून रीड करून दाखवता तेव्हा त्याच्यामध्ये चित्र असतात, सो तुम्ही ते पण दाखवू शकता, मुलं व्हिज्युअलाइज छान करू शकतात. सो त्यामुळे आम्ही स्टोरी रीडिंग एक ठेवतो, क्राफ्ट मेकिंग एक ठेवतो, त्याच्यानंतर छान असे इंडियन स्नॅक्स आम्ही मुलांना वाटतो. म्हणजे अगदी साध्या सोप्याच पदार्थ, जसं आपली दिवाळीला फेवरेट अशी सोनपापडी देते सब लोग है पण खाता कोई नाही है, तर तसं सोनपापडी देतो, थोडीशी अगदी कमी, कारण की गोड कमी द्यायचं असतं शाळेमध्ये, रूल्स असतात. त्यानंतर 2-4 बिस्किटं देतो, छोट्या 2 टॉफीज देतो, इंडियन टॉफीज. तर मुलांना खूप आवडतं ह्या सगळ्या गोष्टी. त्याचबरोबर गाणी लावतो, इंडियन कल्चरल सॉन्ग किंवा म्युझिक, सितार, आणि छान हॅपी दिवाळी एकमेकांना विश करायला सांगतो. असं बरंच काय काय करतो. प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असतात, पण ह्या वेळेस तर ह्या ॲक्टिव्हिटीज आम्ही प्लॅन केलेल्या आहेत. तर मी आता आवरून तिथेच चाललेली आहे. So Indian dress is one of the important thing, cause त्याच्यातून आपलं कल्चर शो होतं आणि मुलांना कलरफुल ड्रेसेस बघायला आवडतात, त्यातून त्यांना कळतं. तर म्हणून मग स्पेशली मी आज हा ड्रेस वेअर केलेला आहे आणि सियानाचा येलो कलर फेवरेट आहे, तिच्या स्कूलमध्ये चालली आहे, तर म्हणून मग म्हणलं की तिच्या आवडीचा कलरच आज वेअर करावा. सो हा ड्रेस घातलेला आहे, स्कर्ट आहे, ब्लाऊज आहे आणि वरतून हे असं जॅकेट आहे. हा मध्यंतरी मला आईनी 1.5 वर्ष, एक वर्षापूर्वी वगैरे असा आणला होता भारतातून का पाठवला होता, I don't remember, पण बराचसा जुना ड्रेस आहे. तर आता मी तिकडेच निघालेली आहे. मला काही काही गोष्टी घेऊन जायच्या आहेत. एक असं मोठं डेकोरेटिव्ह ताट घेऊन जायचं आहे, छोटे दिवे वगैरे घेऊन जायचे आहेत. तर आता शाळेमध्ये तर असे दिवे आपण लावू नाही शकत, सो मी बॅटरी ऑपरेटेड दिवे घेऊन जाणार आहे. ओ my God, आता एवढं बोलता बोलता भरपूर टाइम गेलेला आहे. सो मी आता पटकन जाते स्कूलमध्ये, तिथे काय काय होतंय, जेवढं फिल्म करता येतं तेवढं सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करते. So stay tuned.
What is Diwali and why celebrate? As Jasmine mentioned, that when we light candles, we decorate the house with lots of divas. Divas are small little candles where you put oil and candle and light it up out in the house. And then they decorate their cousins, the family and friends. So you eat a lot.
तर सियानाने हे छान असं क्रिएशन केलेलं आहे, म्हणजे सगळ्यांनीच सगळेच कलर करतायत, पण सियानाने स्पेशली हे केलं आहे. आणि सियाना इथे बसते क्लासरूममध्ये. हे सियानाचं टेबल आणि डेस्क आणि चेअर आहे, हो ना?
हो. I used to me pink टेबलवरती बसायची, पण आता मी येलो टेबलवरती आहे, माझं फेवरेट कलर.
बसायचे, पण आता मम्मानी पण तोच कलर वेअर केला, yellow, right?
<laughs> हो. हो.
Are you happy that mamma came for the Diwali celebration?
हो. हो.
हो. सियाना इथे कलर करते आणि सियानाचे सगळे फ्रेंड्स करतायत. जस्ट आत्ता मी घरी आले आणि मुलांनी खूप जास्त एन्जॉय केलं. आम्ही पण म्हणजे मुलांसोबत एन्जॉय केलं. मी आणि अजून दोन लेडीज होत्या, म्हणजे आम्ही तिघींनी मिळून केलं होतं सगळं प्लॅन वगैरे आणि खूप मजा आली. मुलांना तर एवढं आवडतात ना या सगळ्या गोष्टी आणि त्यांचे प्रश्न एवढे छान असतात, म्हणजे असं नाही की नुसतं आपण काय सांगतोय ते ऐकून घेतात, त्याच्यावरती त्यांचे प्रश्न पण असतात, मग त्या प्रश्नांची उत्तरं पण द्यायची आणि छान असं कॉन्व्हर्सेशन. म्हणजे मला आनंद ह्याचा वाटतो की त्यांना सुद्धा आपल्या कल्चरबद्दल जाणून घ्यायचं आहे. खूप छान वाटतं. हा माझा तो व्हिजिटरचा पास आहे जो स्कूलमध्ये एंटर करण्यासाठी तुम्हाला लावावा लागतो.
तर एनिवेज झालेलं आहे आता. आता मी माझ्या कामाला लागते आणि थोड्या वेळाने तुमच्याशी बोलते. माझं सगळं काम बाकी आहे आज. सकाळी उठल्या उठल्या पहिले मुलांना पाठवलं आणि चेतन ऑफिसला गेले. त्यानंतर मी थोडंसं घरचं आवरलं आणि मग लगेचच आवरून मी स्कूलमध्ये गेले. आता घरी आलेली आहे. आता माझं काम करते थोडंसं आणि मग तुमच्यासोबत बोलते. आता झालेली आहे संध्याकाळ, मस्त सनसेटची वेळ आहे. आता जस्ट चहा टाकलेला आहे, चहा पिणार आहोत आणि त्यानंतर म्हटलं की दिवाळी डेकोरेशन करूया. दुपारी मी बाहेर गेले होते थोडंसं, कारण की खूप जणांना माहितीच आहे की आता सियानाचा पण वाढदिवस आहे. तर सियानाच्या बर्थडेसाठी लागणारं काय काय साहित्य वगैरे आणायचं होतं, तर त्यासाठी दुपारी बाहेर गेले होते. आणि आता घरी आल्यावर थोडासा आराम केला. आता चहा टाकते, आता चहा पिणार आणि मग मी म्हणलं सगळेजण आपण मिळूनच दिवाळी डेकोरेशन करूया, मुलांना पण तेवढीच मजा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की यावेळेस थोडंसं डिफरंट दिवाळी डेकोरेशन करायचं आहे. तर दुपारी बाहेर गेलोच होतो, तर तिकडून काय काय वस्तू आणल्यात. तर आणलं आहे क्रिसमस डेकोरेशनचं थोडंफार साहित्य आणि त्याच्यामध्ये करणार आहोत दिवाळी डेकोरेशन. तर तुम्ही पण बघालच की कसं दिसेल, काय दिसेल ते. सो आता चहा करते पटकन, म्हणजे चहा पिते ॲक्च्युली, चहा टाकलाय आणि मग त्यानंतर आपण दिवाळी डेकोरेशन करूया. चहा झालाय आणि म्हटलं दिवाळी आहे तर छान असा पंजाबी ड्रेस घालावा, जरा फेस्टिव्ह वाईब्स येतात. एनिवेज <clears throat> मी हे सांगत होते की हे जे आहे ते क्रिसमस डेकोरेशनसाठी आहे. ह्याला काय म्हणतात आता, ऑर्नामेंट म्हणतात हे माहिती आहे, पण पर्टिक्युलर कशा टाईपचं काय ते काय एवढं मला माहिती नाही. तर हे ह्याच्यामध्ये मला वॉटर लाईट लावायचं आहे, म्हणजे पाण्यामध्ये टाकल्यावरती जे लाईट लागतात ना तसेवाले लाईट आणलेत मी. तर आता ह्याला असं कट करून घ्यायचं आहे, गरम करून, प्लास्टिकचं आहे हे, तर गरम करून कट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मला चेतनची हेल्प लागेल, तर ते करणार आहेत आता. कराल ना?
हो, करतो की. मला काय म्हणायचंय, हे ह्याला ओपनिंग आहे, मग अच्छा, ह्याच्यातून दिवा जाणार नाही, पाणी जाईल पण दिवा नाही जाणार.
आहे ना ओपनिंग, पण दिवा नाही जाणार ना त्याच्यात. हा, आणि हे असं जस्ट हँगिंग साठीच आहे हे.
ओके.
तर आपल्याला ह्याच्यामध्ये असं होलच करावं लागेल, असं ते टेरेरियम वगैरे असतं बघा.
हा, म्हणजे पक्ष्यांसाठी हे घर करायचं.
नाही, ते टेरेरियम वेगळं असतं, त्याच्यामध्ये तुम्ही झाडं वगैरे लावू शकता.
अच्छा.
तर ते तसे मिळतात ते, पण ते आता फार कॉस्टली असतात आणि ते डायरेक्ट काचेचे असतात. हे प्लास्टिकचं आहे. तर आपण हे स्क्युअर ना गरम करूया असं थोडंसं आणि असं होल करूया, असं माझं प्लॅनिंग आहे.
या पहिले त्याला एक सर्कल असं हे मार्क करणे.
मार्करनी असं काढते आणि मग त्यानुसार आतून ती जी काढला ना बॉर्डर, त्याच्या आतल्या साईडूनच करा.
हा, आणि मग
होतंय का?
होतंय पण जरा स्लो आहे.
मी म्हणत होते की ह्याला लावण्यासाठी ना साईडला असं आता ते थोडंसं ब्लॅक वाटतंय आणि अनइवन वाटतंय ना, असं फिनिश वाटत नाहीये.
हो बरोबर.
मग त्याला आता लावण्यासाठी काहीतरी आपल्याला असं पाहिजे, गोल्डन टेप वगैरे असं.
बरोबर. किंवा सँड पेपर असला असता तर आपण ते हे केलं असतं थोडंसं.
पण त्यांनी लुक नसता चेंज झाला सँड पेपरनी, फक्त ते असं खडबडीतपणा गेला असता, पण लुक चांगला येण्यासाठी म्हणते. सगळे असे कट करून घेतलेत, पण ह्याचे जे एजेस आहेत ना ते जसं आम्ही बोलत होतो की काहीतरी करायला पाहिजे, एवढं छान दिसत नाहीये. तर हे सियानाचं आर्ट अँड क्राफ्टचं आहे. ह्याच्या आतमध्ये तार असते, सो हे तुम्ही कसं पण वाकवू शकता. सो लकीली आम्हाला हे सापडलं, तर एका कलरचे चार तरी नाही मिळाले आम्हाला. सो दोन येलो आहेत आणि दोन ऑरेंज आहेत, पण म्हणलं ठीकच आहे. आणि आता हे असं ह्याच्या भोवती असं गोल हे लावून घेणार आहे बरोबर, म्हणजे दिसायला एकदम छान दिसेल हे बघ असं. आता असं व्यवस्थित नाही लागलेलं, पण जेव्हा ते व्यवस्थित लावणार ना असं, आणि वाकायला पण सोपं आहे जसं मी म्हणलं, कारण की ह्याच्यामध्ये तार आहे. सो हे मी आता ग्लू असं लावून घेते. हे काम एकदम सोपं झालं, इझिली एकदम कव्हर झाला सगळा एरिया. आता आपल्याला हा एंड पार्ट आहे तो फक्त कट करून घ्यायचा आहे आणि तिथे हवा असल्यास ग्लू लावायचा आहे. तार आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळं कट करायला थोडंसं अवघड आहे, पण झालं,
परफेक्ट झाले, मस्त झाले.
छान झालं ना.
हो.
आता ह्याला थोडंसं बाजूला डेकोर करण्यासाठी, आणि आता हे कसं माझं कायमचंच होऊन जाणार, प्रत्येक दिवाळीला मी यूज करू शकते.
बरोबर, हो.
तर हे काही माझ्याकडे स्टिकर्स आहेत असे, काय म्हणायचो ह्याला, स्टोन्स टाईप आहेत, डायमंड.
डायमंड.
<laughs> तर हे आता मी ह्याच्यावरती इथे तिथे थोडे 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 असे लावणार आहे आजूबाजूला. नॉट म्हणजे गरज नाही आहे खरं सांगायचं तर, पण थोडंसं छान फेस्टिव्ह लुक देण्यासाठी म्हणून मी हे लावून घेणार आहे. हे पण एकदम ट्रान्सपरंट आहे आणि वॉल पण व्हाईट आहे, त्यामुळे मला कळत नाही ॲक्च्युली मला दिसतंय का नाही व्यवस्थित. आणि त्यात ते हे पण व्हाईट आहे, बीड्स,
बीड्स, हो. आणि त्याचं बॅकग्राऊंड पण व्हाईट आहे.
सगळंच ते व्हाईट व्हाईट झालं, त्यामुळं लाईट लावला की छान दिसेल माझ्या मते. शौर्य इथे वरती हे झेंडूची माळ लावतोय आणि म्हणतो माझा फोटो काढ. उभा राहा शौर्य, असं दिसत नाही ना मग असं. अच्छा तू त्याच्या मागे जातोय का? हा, काय करतोय रे शौर्य तू?
मी
काय करतोस ते लावतोस? दिवाळी डेकोरेशन करतोस? हो, छान केलंस रे, मस्त केलंस. सगळ्या सेलोटेप संपू नकोस हा.
Okay.
<laughs> तर पूर्ण टेबल आमचं हे दिवाळी डेकोरेशननी भरलेलं आहे. पण ही छानशी अशी मला लेस मिळाली होती, इतकी सुंदर आहे ना, आणि आपल्या फेस्टिवलला साजेशी अशी आहे. तर असं मी बनवते जेणेकरून हे असं हँग करता येईल आणि म्हणजे हँगिंग लँटर्न्स जे असतात तसं माझं बनवायचं व्हिजन होतं दुकानामध्ये, तर तसं लागेल तशा गोष्टी मी सगळ्या विकत घेतल्या होत्या. एवढं हे सुंदर दिसतंय, आता हे लावल्यावरती किती सुंदर दिसेल. तर ऑलमोस्ट 3 ह्याला माझा तर रिबीन लावून झालेली आहे. हे आता चौथं जे आहे ते लास्ट एक लावून घेते रिबीन आणि मग त्यानंतर आपण बघूया मोमेंट ऑफ ट्रूथ कसं दिसतंय सगळ्या गोष्टी ते. I am very excited. Chetan तर मगासपासून म्हणतात मला फक्त त्यामध्ये पाणी भरून एकदा दिवा तरी लावून बघू दे, <laughs> पण मी त्यांना म्हटलं की नाही नाही, तुम्ही आपण असं म्हणजे फायनल लुक बघितला की असं छान वाटतं ना.
हो ना, एक तरी लावून बघायला पाहिजे. काय मस्त झालंय पण.
छानच झालं ना, म्हणजे मला वाटलंच नव्हतं की एवढं चांगलं टर्नआउट होईल.
खूप भारी झालंय.
अजून इथं दिवे लावायचेच.
हो, आता मजा येईल खरी.
आणि हे पाणी काय सारखं संपणार नाही ना?
नाही, संपणारच नाही पाणी. हो,
2 दिवसात ना 3 दिवसात ना एकदा.
आता फायनली माझी इच्छा, दिवे सोडा आता फायनली.
आता दिवे सोडू त्याच्यामध्ये. हो, मोमेंट ऑफ ट्रूथ. तर हे जे दिवे आहेत ना ते पाण्यामध्ये as soon as it touches to the water it lights up. Okay.
Nice nice.
आणि ते तरंगतात सुद्धा.
तरंगतात हो.
कशी दिसते?
खूप भारी.
आयडिया सक्सेसफुल,
एकदम सक्सेसफुल.
जे माझ्या विजनमध्ये होतं ते असं छान एकदम एक्झिक्यूट झालं ना, तर असं भारी वाटतं एकदम. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.
केवढं सुंदर दिसतं ना लाईट बंद केल्यावर.
खूप छान दिसत.
सियाना, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
मस्त असं दिवाळी डेकोरेशन झालेलं आहे आणि बरोबर दिवाळीच्या वेळेमध्ये झालं. खूप दिवसांपासून करायचं होतं, पण yes, finally it's looking really pretty. इथे छान आकाशकंदील वगैरे लावलेले आहेत आणि हे आता मी DIY बनवलेले हँगिंग दियाज. त्यानंतर इथे नेहमीप्रमाणे मी हे छान असे माळा लावून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे जिन्याला पण छान झेंडूच्या माळा वगैरे लावून घेतलेल्या आहेत. समोर टीव्हीच्या इथे पण थोडेसे आकाशकंदील वगैरे लावलेले आहेत. मस्त एकदम फेस्टिव्ह लुक आलेला आहे घराला. आणि आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. I hope की तुम्हाला हा video बघायला आवडला असेल. जेव्हा हा video तुम्ही बघाल त्यावेळेस ऑलरेडी दिवाळी सुरू झालेली असेल, कारण की आपले जे व्हिडिओज आहेत ते येतात सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी एक दिवसाआड. तर त्यामुळे मग तुम्ही ऑलरेडी दिवाळी सेलिब्रेट करत असाल. So happy Diwali to all of you. आणि आजचा video जर बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.